हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती, इथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती. चार भिंती बांधल्या म्हणजे आपण घर बांधलं किंवा आपलं घर तयार झालं आहे अशातला भाग नसतो. ज्यावेळेस तुम्ही त्या ज्या घरामध्ये आपण राहतो त्या घरामध्ये त्या माणसांमध्ये आपुलकी असली पाहिजे, प्रेम असलं पाहिजे, जिव्हाळा असला पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माणुसकी असली पाहिजे. आता बऱ्याच ठिकाणी बघा लोक जे आहेत ना ते खूप मोठी मोठी घरं बांधतात, म्हणजे इतकी पॉश ती घरं असतात ना की पाहिल्यानंतर असं वाटतं की टी व्ही सिरियलमध्ये जसं आपण मोठमोठे सेट पाहत असतो ना तर त्याच पद्धतीने आपल्याला वाटतं की अरे किती छान घर आहे, असं वाटते की एखाद्या मूवीमध्येच घर पाहिल्यासारखं आपल्याला ते घर वाटतंय. पण त्या घरामध्ये जी माणसं राहतात ना बघा, तर त्यांच्यामध्ये खरं तर माणुसकी असली पाहिजे, प्रेम असलं पाहिजे. घर खूप मोठं बांधले आणि तुमच्यात जर माणुसकीच नसेल तर मग त्या घराचा अर्थ काय किंवा त्या घराला उपयोग काय. तुमच्याकडे कितीही पैसा वगैरे असला किंवा कितीही संपत्ती असली तरीसुद्धा ती काही तुमच्या उपयोगाला येत नाही. घरामधली जी माणसं असतात ना तर तीच तुमच्या उपयोगाला येतात. म्हणजे एखाद्या वेळेस जर आपण आजारी पडलो तर पैसे देऊन तुम्ही कोणालाही काम करायला लावू शकता, पण जी प्रेम, आपुलकी किंवा जी माया आपली घरातली माणसं देऊ शकतात ना तशी कोणीच देऊ शकत नाही. त्यामुळे ना घरातील माणसांमध्ये प्रेम, आपुलकी असणं खरंच खूप गरजेचं असतं. घर फक्त चार भिंतीने होत नाही, तर त्यामध्ये राहणाऱ्या माणसांमुळेच ते घराला घर. आता पूर्वीची लोकं बघा एकत्र कुटुंबामध्येच राहायची, म्हणजे एका कुटुंबामध्ये ना जवळजवळ येत ना मी तर म्हणते की पंचवीस तीस जणंसुद्धा काय काही ठिकाणी येत ना एकत्र राहायची पूर्वीची लोकं. आणि प्रत्येकजण म्हणजे मुलंसुद्धा बघा एकत्र खेळायची, सगळ्यांचं जेवण खाणं वगैरे सगळं एकत्र असायचं, खेळणंसुद्धा सगळी मुलं एकत्र भावंड वगैरे मिळून खेळायची. पण आता कसं झालंय ना की एकत्र कुटुंब पद्धती तर राहिलीच नाहीये आणि ना घरातले आई वडीलसुद्धा मुलांना सांभाळणं जे आहे ना तर ते आजकाल अवघड होत चाललेलं आहे. आणि मी तर खरं म्हणेन की ज्या घरामध्ये आई वडील असतात किंवा मुलांबरोबर खेळण्यासाठी आजी आजोबा असतात तर ते खरंच घर जे आहे ना तर ते मी म्हणेन की नशीबवान असतं की ज्या घरामध्ये मुलांना आजी आजोबांचे सोबत वावरायला मिळतं, आई व आई वडिलांबरोबरच त्यांच्यावरती आजी आजोबांचे सुद्धा संस्कार होतात, त्यांची मायासुद्धा त्यांना मिळते. तर याच्यासारखं भाग्य जे आहे ना तर ते दुसरं कोणतंच असू शकत नाही. आई घराचं मांगल्य असते तर वडील आपल्या घराचे अस्तित्व असतात. पण आता काय झालं, ही संकल्पना जी आहे ना ती मागे पडत चाललेली आहे. चार मुलांचा सांभाळ करणारे आई वडील आता मुलांना आहेत ना नकोसे झालेले आहेत. एक मुलगा आई वडिलांना सांभाळू शकत नाही हे चित्र आपल्याला आपल्या आजूबाजूला जे आहे ना तर ते रोज पाहायला पाहायला मिळतं. आणि आपल्या घरामध्ये बघा जी मोठी माणसं असतात ना तर त्यांना आपल्याकडून म्हणजे काहीच अपेक्षा नसतात.
की आपण त्यांना पैसे द्यावेत किंवा त्यांना कुठेतरी बाहेर घेऊन जावं, असं त्यांचे काही मोठी स्वप्न नसतात. त्यांना फक्त काय वाटत असतं की त्यांना आपल्याकडून आधार हवा असतो, आपुलकी हवी असते किंवा आपण त्यांच्यासोबत थोडासा टाईम स्पेंड करावा एवढंच त्यांना वाटत असतं. बाकी त्यांना तुमच्याकडून इतर कशाचीच अपेक्षा नसते. फक्त तुम्ही दोन शब्द त्यांच्याशी प्रेमाने जरी बोललात ना बघा, तरीसुद्धा त्यांना ते खूप छान वाटतं. अगदी त्यांच्या चेहऱ्यावरती एक छान असं हसू जे आहे ना तर ते येतं. आणि बऱ्याच ठिकाणी बघा आपण असं पाहतो की मुलं जे आहेत ना ते आईवडिलांना सांभाळत नाहीत किंवा मग त्यांच्याशी त्यांच्यासोबत राहत नाही, त्यांच्यापासून थोड्या दूर अंतरावरती जरी ते राहत असले ना तरीसुद्धा बघा ते आईवडिलांकडे येत नाहीत किंवा त्यांची विचारपूस करत नाहीत. पण आपण हे विसरून चालणार नाही की एक ना दिवस आपण सुद्धा त्या वयामध्ये जाणार आहोत किंवा आता सध्या ते ज्या परिस्थितीत आहेत किंवा ज्या वयामध्ये ते आहेत त्यावेळेस आपण सुद्धा थोड्या दिवसांनी त्याच वयामध्ये जे आहे ना तर ते पदार्पण करणार आहोत. असं नाही की आपण कधीच म्हातारे होणार नाही. आणि आपण आपल्या मुलांसमोर जसं त्यांच्याशी वागणार ना तशीच मुलं आपल्याशी वागणार. इतकं माणसाने नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. जर आज आपण त्यांच्याशी तसं वागतोय तर आपली मुलंसुद्धा तेच पाहणार आणि आपल्यासोबत सुद्धा तसंच वागणार. आता प्रत्येकाचे बघा विचार वेगवेगळे असतात, कोणाला आवडतं कोणाला आवडत नाही. पण जे विचार माझे आहेत किंवा जे मला वाटतं ते मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि खरंच मुलांना जे आहे ना बघा ते त्यांच्या आजी आजोबांचं प्रेम जे आहे ना तर ते मिळालं पाहिजे. तर आता मी आमच्यावरूनच सांगते, म्हणजे माझी मुलगी जी आहे ना तर तिला खूप लहानपणापासून येत ना तिच्या आजी आजोबांची सवय आहे, दोघांची तिला सवय आहे. आणि मला वाटतं की ती पाच ते सहा महिन्यांची असेल तर तेव्हापासून तिला म्हणजे मी घरी सोडून असं जात होते. माझं जर बाहेर काम वगैरे असेल तर मग मी तिला घरीच तिच्या आजीकडे सोडायचे आणि माझी जी काही कामं असतात ना तर मग ते करण्यासाठी मी बाहेर जायचे. आता शक्यतो बाहेर जाणं तर जास्त माझं होत नव्हतं, पण कधीतरी समजा शॉपिंगला वगैरे गेलो किंवा दवाखान्यात वगैरे जायचं असेल कुठे तर मग मी तिला घरी सोडून जरी गेले ना तरीसुद्धा त्या तिची व्यवस्थित काळजी घेणार, तिचं खाणं पिणं सगळं व्यवस्थित त्या पाहायच्या. आणि अजूनसुद्धा जरी मी कुठं बाहेर वगैरे गेले तरीसुद्धा ना मी जितकी काळजी घेत नाही ना तितकी जास्त ती दोघं जी आहेत ना ती तिची काळजी घेत असतात. म्हणजे जितकं प्रेम आम्ही तिला देत नाही त्यापेक्षा जास्त प्रेम तिला तिच्या आजी आजोबांकडून मिळतं. आता आजी आजोबा म्हटलं की बघा जी नातवंड असतात ना तर ती त्यांच्याशी खूप अटॅच असतात. म्हणजे आई वडिलांपेक्षा सुद्धा जास्त टाईम जे आहेत ना तर ते त्यांना आजी आजोबांसोबत घालवायला आवडतं. आणि जीविकाचं सुद्धा तसंच आहे. आम्ही समजा मी आणि माझे मिस्टर जर कुठे बाहेर गेलो तर ती कधीच म्हणजे आम्हाला फोन करत नाही की कधी येणार आहे काय. पण तिच्या आजी आजोबा जर कुठे फिरायला वगैरे गेले तर लगेच तिचे फोनवर फोन चालू होतात की कधी येणार आहे, मला येताना खाऊ घेऊन या, हे आणा ते आणा, असं तिचं चालू असतं. म्हणजे याच्यावरूनच कळतं की आजी आजोबांचं आणि नातवंडांचं जे बॉन्ड असतं ना तर ते किती छान आणि इतकं प्युअर असतं ना की ते आपण शब्दात सांगू शकत नाही. आणि ज्यावेळेस माझे आजी आजोबा होते तर त्यांच्यासोबतसुद्धा माझं जे रिलेशन होतं ते अशाच पद्धतीचं होतं. त्याच्यामुळे ना खरंच खूप छान वाटतं. आणि तिला तिच्या आजी आजोबांबरोबर जेव्हा खेळताना पाहिलं ना तर मग मलासुद्धा असं वाटतं की माझे पण आजी आजोबा आज असते तर त्यांच्यासोबतसुद्धा मी थोडासा टाईम जो आहे तर तो स्पेंड केला असता. म्हणजे आमच्यापेक्षासुद्धा जास्त काळजी येत ना ते जीविकाची घेतात. त्याच्यामुळे मुलांना ना आजी आजोबा असणं खरंच खूप भाग्याचं असतं. पण काही काही लोकांना आहेत ना बघा या गोष्टी समजत नाहीत. फक्त घर बांधलं आणि आणि घरामध्ये छान सगळं फर्निचर वगैरे केलं म्हणजे आपण खूप छान जगतोय अशातला भाग नसतो बघा. जेव्हा कधी आपण आजारी वगैरे पडतो तर त्यावेळेस मग जी आपली माणसं असतात ना तर तीच आपल्या उपयोगाला येतात. आता तुम्ही खूप छान घर बांधले, मोठं घर बांधले, पण त्या घरात जर राहायला माणसंच नसतील तर त्या घराचा उपयोग काय? मग पूर्वीची लोकं बघा अगदी छोट्या घरामध्ये राहायची, पण त्यांच्या गरजासुद्धा छोट्या असायच्या. असं मोठं काही त्यांचं नसायचं की हेच पाहिजे किंवा तेच पाहिजे. अगदी छोट्या घरांमध्ये सुद्धा भरपूर लोकं ॲडजस्ट करून राहायची. कारण का तर त्यांच्यामध्ये प्रेम होतं, जिव्हाळा होता, आपुलकी होती आणि एक दुसऱ्याविषयी त्यांच्या मनामध्ये ना एक छान अशी प्रेमाची भावना होती. पण आजकाल काय झाले, घरं खूप मोठी झाली आहेत पण घरामध्ये राहायलाच माणसं नाही आहेत. कारण की का तर त्यांच्यामध्ये प्रेम जिव्हाळाच नाही आहे, तर त्या घराला घरपण हे येणारच नाही. त्याच्यामुळे ना घर बांधण्यापेक्षा ना घराला घर बनवणं किंवा घरामध्ये ना आपलेपणा आणणं हे खरंच खूप गरजेचं गरजेचं असतं. आणि इथे बघा आता चार पाच वाजलेले होते दुपारचे आणि जीविका ना झोपलेली होती थोड्या वेळ. तर आता ती उठल्यानंतर ना मग काय केलं, थोडंसं तिच्या केसांना आहे ना ऑइल जे आहे ना तर ते लावून घेतलं. तर तसं तर बघा तिला ना केसांना ऑइल लावलेलं अजिबात आवडत नाही, पण तरीसुद्धा ना बघा मी तिला जबरदस्तीने जे आहे ना तर ते केसांना ऑइल लावतच असते. कारण की कसं तेल लावलं की केसंसुद्धा छान राहतात आणि वेण्या वगैरे आता तिच्या स्कूलला तर तिला घालाव्याच लागतात. त्याच्यामुळे मग तेल वगैरे लावून असं व्यवस्थित तिची वेणी वगैरे घालून दिली स्कूलला जाताना तर ती दिसताना सुद्धा छान दिसतं. आणि तिला तेल लावताना असं असतं की थोडंसंच लाव, जास्त लावू नको. पण केसातला गुंदोडा जो आहे ना बघा तर तो तेल लावल्याशिवाय काही निघत नाही. त्याच्यामुळे ना मग मी तिच्या केसांना व्यवस्थित असं तेल जे आहे ना तर ते लावते. आणि आता स्कूल तर तिचं सुरूच आहे, त्याच्यामुळे ना रोज तिच्या वेण्या ज्या आहेत त्या कंपल्सरी घालाव्याच लागतात. पण एखाद्या दिवशी जर सुट्टी वगैरे असेल किंवा दुपारी स्कूलवरून आल्यानंतर ना मग मी तिची केसं जी आहेत ना तर ती व्यवस्थित अशी बांधून देते. आणि माझी मम्मीसुद्धा बघा माझी केसं जी आहेत ना तर ती अशीच व्यवस्थित वेणी वगैरे घालूनच ठेवायची, जेणेकरून मग ती म्हणायची की केसांची वाढ जी आहे ना तर ती चांगली होते. आता जीविकाला हेअर कट कर म्हटलं की तिला नकोच वाटतं, ती लगेचच रडायला सुरुवात करते. त्याच्यामुळे तिचे हेअर्स काय मी अजून लगेच कट करणार नाही. म्हटलं आता एप्रिल महिना आहे, स्कूल आहे, ज्यावेळेस तिचं स्कूल संपेल त्यावेळेस मग म्हटलं तिचा हेअरकट थोडासा करावा. तर आता तिने बघा घरामध्ये ना इतका पसारा घातलेला होता की काही प्रमाणच नाही. म्हणजे छोटासा तिने एक डॉग आणलेला आहे आणि त्याच्यासाठी घर बनवायचं असं तिचं चाललेलं असतं. आणि ती घरामध्ये एवढा पसारा घालते ना की मग आमच्या तर नाकी नऊच येतात उचलताना ते. पण मी जरी घरी असले तर मग मी तिचं हे जे काम असतं ना पसारा उचलण्याचं तर ते तिच्यासोबत करते. म्हणजे तिलासुद्धा तिचा जो केलेला पसारा असतो तो तो आवरायची तिलासुद्धा सवय लागेल. आणि जरी मी तिला ओरडले वगैरे तरी मग तिची आजी जी आहे ना तर ती तिला असं मी जर ओरडत असले तर मग त्या तिला वाचवत असतात. त्याच्यामुळे मग असा पसारा वगैरे करायचं म्हटलं तर ती जास्त करून तिच्या आजीला आणि आजोबांनाच बरोबर घेत असते, जेणेकरून मग मी तिला ओरडणार नाही याची तिला भीती असते. पण चला असो.
आता तिने बघा असा पसारा केलेला आहे. तर आता हा सगळा मला आवरायचा आहे. पण खरंच सांगू का, ज्या घरामध्ये असं लहान मुलांचा वावर असतो, लहान मुलांनी केलेला पसारा असतो, त्याच घराचं खरं तर मी म्हणेन गोकुळ असतं. त्याच्यामुळे घरामध्ये लहान मुलांचा वावर असणं, त्यांच्या खोड्या करणं, त्यांची मस्ती करणं हे प्रत्येक घरामध्ये असलंच पाहिजे, तरच ते घर, त्या घराला आपण घर म्हणू शकतो. तर बघा हा छोटासा डॉग तिने आणलेला आहे आणि याचं नाव तिने ठेवलंसुद्धा, तर शेरू नाव ठेवलेलं आहे तिने याचं आणि खूप छान आहे, अगदी क्यूट आहे. पण तिला ना डॉग प्रचंड आवडतात, त्याच्यामुळे बघा ती घेऊन आलेली आहे आणि ती त्याची काळजी जी आहे ना ते ती अगदी व्यवस्थितरित्या घेते. म्हणजे ज्या पद्धतीने आपण एखाद्या लहान बाळाची काळजी घेऊ ना त्याच पद्धतीने ती जी आहे ना या डॉगची काळजी घेत असते आणि त्यालासुद्धा तिची खूप सवय आहे. त्याच्यानंतर मग मी आतमध्ये आले, सगळा पसारा वगैरे जो काही तिने केलेला होता तर तो तिच्यासोबतच घेऊन मी आवरला आणि मग तिला म्हटलं आता तू थोडा वेळ होमवर्क कर, तोपर्यंत मी माझी बाकीची कामं आवरते. तर चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.